बारामती बस स्थानकात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याबाबत लवकरच निर्णय घेऊ, खासदार सुप्रियाताई सुळे. बारामती बस स्थानकास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्यावे, तसेच बारामती बस स्थानक ज्या लोकांच्या जागेवर बांधण्यात आलंय त्या भूमिपुत्रांना महाराष्ट्र शासनाकडून योग्य मोबदला मिळावा म्हणून गेल्या पंधरा ते सोळा वर्षापासून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बारामती बस स्थानक नामांतर संघर्ष कृती समितीचे संस्थापक माननीय प्रशांत विष्णू सोनवणे व त्यांचे सहकारी महाराष्ट्र शासनाचे लक्ष वेधण्यासाठी उपोषण मुंडन आंदोलन करत आहेत. तसेच क्रांतीसूर्य सामाजिक संघटना, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ, दादा फाउंडेशन, होलार समाजाच्या वतीनं जय होलार ज्येष्ठ नेते पत्रकार हेमंत जावीर यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव बारामती बस स्थानकाला द्यावे म्हणून जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रियाताई सुळे या बारामती दौऱ्यावर आल्या असताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बारामती बस स्थानक नामांतर संघर्ष कृती समितीच्या शिष्टमंडळाने सुप्रियाताई यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. त्यावेळी सुप्रियाताई म्हणाल्या की बारामती बस स्थानकाच्या नामांतराचा प्रस्ताव सोमवार दिनांक सात जुलै महाराष्ट्र शासनाकडे पाठवून लवकरात लवकर बारामती बस स्थानकास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात येईल. तसेच बारामती बस स्थानक बांधण्यासाठी गट नंबर सहा ओब्लिक चार ब चे मालक विठ्ठल महादू महार सोनवणे यांच्या बारा गुंठे क्षेत्राचा मोबदलाही मिळेल, असं सुप्रियाताई म्हणाल्या. त्यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बारामती बस स्थानक नामांतर संघर्ष कृती समितीचे संस्थापक विष्णू प्रशांत विष्णू सोनवणे, गणेश मारुती चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दत्तात्रय वसंत माने, पुणे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल सोनवणे, माळेगाव शहर अध्यक्ष, पुणे जिल्हा बहुजन वंचित आघाडी सागर लोंढे यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.